आहे. आमचे महेश महाराज बंडगर गायनाची साथ करण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर तबला विशारद आमचे दशरथ डोपे गुरुजी भाडगावकर या ठिकाणी तबला साथ करत आहेत. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी कथा होते आहे. ते आमचे अण्णा हरिभक्तीपरायण परमपूज्य आमचे अंकुश अण्णा देशमुख, सर्व माझ्या सर्व भक्तिमती माता, या ठिकाणी आपण हा कार्यक्रम अत्यंत प्रेमातून करत आहोत. परमात्म्यापर्यंत पोहोचण्याकरता अंतःकरणामध्ये प्रेम फार गरजेचं आहे. प्रेम महत्वाचं देवापर्यंत पोहोचण्याकरता. अंतर्मुख वृत्तीमध्ये प्रेमाचा वलय निर्माण झाल्याशिवाय परमात्म्यापर्यंत पोहोचणं शक्य नाही. अंतर्मुख वृत्तीमध्ये भगवान परमात्म्याबद्दल प्रेमच निर्माण झालं पाहिजे, त्यावेळेला भगवान परमात्म्यापर्यंत पोहोचता येतं. अन्यथा देवाबद्दल आपल्या अंतःकरणात प्रेमच नाही, भगवंतापर्यंत कसं आपल्याला पोहोचता येणार नाही. जगाचा मालक, अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक, परात्पर अखिलेश्वर, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामचंद्र परमात्मा. तो भगवान परमात्मा आपल्या जीवनामध्ये नक्कीच येईल, कारण तो आपल्या करताच आहे. भगवत भक्तांच्या करता देव आहे, राम आहे, कृष्ण आहे, आदी आदी सर्व भगवत अवतार जे आहेत ते केवळ भगवत भक्तांच्या करताच आहे. परंतु तो भगवत भक्त कसा असला पाहिजे त्याचं वर्णन केलं गोस्वामी तुलसीदासजी महाराजांनी. तो भगवत भक्त त्याच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा विकलांग असा भाव नसला पाहिजे, शुद्ध भाव अंतःकरणामध्ये असला पाहिजे. केवळ आणि केवळच परमात्म्याच्या दिशेने निघालेला असला पाहिजे. त्याच्याकरता भगवान परमात्मा आहे. एवढंच नाही, मी आपल्याला सांगेल, भगवान श्रीरामचंद्र परमात्मा भगवत भक्त कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या वर्णाचा आहे, हे काही परमात्मा राम बघत नाही. तर परमात्मा काय पाहतोय? परमात्मा त्याचा नेम सोडतो आणि भगवत भक्तांच्या करता भगवत भक्तांच्या जवळ तो भगवंत येतो. प्रबल प्रेम के पाले पडकर प्रभु को नियम बदलते देखा, निज का मान टले टल जाए जन का मान न टलते देखा, प्रबल प्रेम के पाले पडकर. भगवत भक्तांच्या अंतःकरणाचा प्रेम बघतो परमात्मा. प्रभु को नियम बदलते देखा. आपला भगवान भक्त कोणत्या जातीचा हे देव बघतच नाही हो, बघतच नाही. त्याला काही घेणं देणं नाही जातीविषयी. तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, काही देवाला त्याच्याशी घेणं देणं नाही. देवाला फक्त काय पाहिजे तर देवाला प्रेम पाहिजे. प्रबल प्रेम के पाले पडकर प्रभु को नियम बदलते देखा. भगवान परमात्मा स्वतःचा नियम बदलून टाकतो. निज का मान टले टल जाए, जन का मान न टलते देखा. आता बघा, चोखोबरायांच्या पत्नीचं बाळंतपण करणे इतपत देव परमात्मा भगवत भक्तांच्या करता खाली येतो. वैराग्य राजऋषी गोरोबा काका महाराजांच्या घरी मडके घडू लागण्याकरता येतो. सावता महाराजांच्या मळ्यामध्ये खुरपू लागण्याकरता येतो. कितीतरी संत पहा आपण, त्या संतांच्या सानिध्यामध्ये भगवान येतात का हो? ते कोणत्या विशिष्ट जातीचे आहेत म्हणून येतात का? नाही. त्यांच्या अंतरंगातला भाव तो भगवान परमात्मा पाहत असतो. म्हणून आपल्या अंतरंगातला भाव भगवंताबद्दल किती गदगद झाला पाहिजे. महाराज, मातांनो, आपण नासक्या कुचक्या संसारासाठी रडत बसतो ना, नासक्या वस्तूसाठी आपण रडतो, या नाश पावणार आहे. आपण आपल्या मुलावरती प्रेम करतो, आपण आपल्या मुलीवरती प्रेम करतो, आपण आपल्या मालकावर प्रेम करतो, आपण आपल्या घरावर प्रेम करतो, आपण आपल्या घराच्या पुढे असलेल्या कुत्र्यावर सुद्धा प्रेम करतो. हो, कुत्र्याला फिरवण्याकरता गाड्या आहेत महाराज 35-35 लाखाच्या. त्याच्यावर प्रेम करतो म्हणजे दुसऱ्या जन्माची आपण तयारी करून ठेवतो. आज कुत्र्याला गाडीमध्ये बसून आपण आनंद घेतो ना, ती आपल्या दुसऱ्या जन्माची तयारी आहे. आपल्याला आता आनंद वाटतोय, परंतु ती तयारी मात्र दुसऱ्या जन्माची आहे. आपण त्या कुत्र्यावर जेवढं प्रेम करताना तेवढं प्रेम जर आपण जगाच्या मालकावरती केलं तर जगाचा मालक आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही.
तर नासक्या गोष्टीवर प्रेम करतो आपण. मला सांगा, त्या आपल्या संसारामध्ये एकही गोष्ट अशी दाखवा की ती आपल्या ती अमर आहे, ती आपल्यामध्ये राहणारी आहे. कुठली गोष्ट अशी आहे की तिने अमरत्व प्राप्त केलेलं आहे? एकही वस्तू अशी नाही की ती अमर आहे, परंतु भगवान परमात्म्याचं नामचिंतन मात्र अमर आहे. म्हणून नासक्या कुजक्या गोष्टीवरती प्रेम करण्यापेक्षा जगाच्या मालकावर प्रेम करा, रामावरती प्रेम करा. का आपण रामावरती प्रेम करत नाही? का रामाच्या जीवनातली मर्यादा का घेत नाही आपण? आपण आपल्या मर्यादेने कसं वागतो? रामायण तर ऐकतो ना आपण, वेगवेगळ्या महाराजांच्या मुखातून आपण रामकथा श्रवण करतो. मग रामकथा नुसतं ऐकायसाठी आहे का? रामकथा आपल्या जीवनामध्ये आणण्याकरता नाही का? आपल्या संसारामध्ये आणण्याकरता रामकथा नाही का? का आपण रामकथा आमच्या जीवनामध्ये आम्ही आमच्या गळी उतरवत नाही? रामकथा नुसतं ऐकायचा विषय नाही, रामकथा ही मर्यादेचा विषय आहे आणि रामकथेमध्ये परिपूर्णता मर्यादेचं दर्शन होत आहे. मग त्या रामकथेतील मर्यादा आपल्याला घ्यायची आहे. भावाने कसं भावासोबत वागावं, मुलाने बापासोबत कसं वागावं, जावने जावासोबत कसं वागावं, भावजाईने नणंदसोबत कसं वागावं, ही मर्यादा आहे. सुनेने सासूसोबत कसं वागावं, ही रामकथेतील मर्यादा आहे. ती फार अलीकडच्या गोष्टी आहेत. कधी आपण रामायण रूप होणार आहात? आपल्याला अजून रामायणच कळलं नाही, नुसतं रामाची कथा ऐकतो आपण. अशा कितीतरी कथा ऐकल्या तरी काय आपल्या जीवनामध्ये उपयोग होणार नाही. म्हणून आपला जो भाव आहे ना, तो भाव अत्यंत विकलांग झालेला आहे. तो विकलांग झालेला भाव मात्र आपल्याला बदलवायचा आहे. आपण कुठेतरी दुसऱ्या शोधात आहोत, ऐकतो कथा, पण आपल्याला कुठेतरी काहीतरी दुसरंच मिळवायचंय. एक माणूस आहे, त्याला असं वाटतंय भगवंताच्या मंदिरामध्ये रोज जातो, देवाचं दर्शन घेतो, देवा अरे म्हणे शेजाऱ्याने आमच्या कोटी रुपयाचं घर बांधलं, मला कधी मिळेल देवा? 50 लाखाची गाडी घेतली शेजाऱ्याने, मला कधी मिळेल देवा? आत्मस्वरूपाची कधी मागणी देवाकडे केली नाही. देवा मला आत्मस्वरूप माझं बघायचंय रे, कसं आहे ते, असं कधी देवाच्या पुढे म्हणला नाही. काहीतरी मागतोय देवाकडे. भगवंताने विचार केला, काय का असेना विचार मागतोय, पण आपण आता याला देऊनच टाकावं.
देवाने काय केलं, त्याचं दर्शन घेऊन झालं आणि तो मंदिरातून बाहेर निघाला. मंदिरातून बाहेर निघाला, देवाने विचार केला ही संधी आहे, आपण आता काय करावं म्हणे, हा जो रस्त्याने ज्या रस्त्याने चालला त्या रस्त्यावर 10 किलो सोन्याची वीट टाकून द्यावी. देवाने 10 किलो सोन्याची वीट टाकली तिथे, निघाला. परंतु दुर्दैव असं आहे त्याच्या जीवनामध्ये की आता त्याला कोटी रुपयाचा बंगला मिळणार होता, त्याला 50 लाखाची गाडी मिळणार होती, त्याला जमीन मिळणार होती, सर्वच काही धनधान्य त्याच्याकडे आता येणार होतं. पण आता अशा माणसाला बरं का मातांनो, त्याला लागलं आंधळ्याचं डोहाळ, आंधळ्याचं डोहाळ लागलं. आणि उगाच वाटायला मनामध्ये, आंधळा कसा चालत असेल बाबा, आंधळा कसा जेवत असेल, आंधळा कसा झोप घेत असेल. उगाच वाटायला, उगाच विनाकारण काही वाटते माणसाला, काही वाटते विनाकारण उगाच उगाच रस्त्याने चलत असताना. आणि मग चला म्हणला, आजच्या काकणाला आरसा कशाला, आपण डोळे बंद करूनच चालावं. तेव्हा डोळे बंद केले आणि तो निघाला महाराज, निघाला डोळे बंद करून. आणि म्हणून जरा इकडे तिकडे झाले, पण आंधळा कसा इकडे तिकडे जात असेल, पुन्हा सरळ व्हायचा, पुन्हा चालायचा. अरे म्हणे बरं चालत असेल, पण आता भगवंताने सोन्याची 10 किलोची वीट ज्या ठिकाणी टाकली होती ना त्या ठिकाणी आला आणि डोळे नाही उघडले. आणखी काही वेळ चालायचं होतं ना त्याला. उजवा पाय त्या विटेला ठेच लागली, पालता पडला, पण डोळे नाही उघडले. त्याला वाटते, त्याने विचार केला आंधळ्याच्या बी पायाला असा एखादा मोठा दगड लागत असेल आणि तो बी पडत असेल, त्याच्यात काय एवढं म्हणे. विश्वमाऊली ज्ञानोबाराय त्या ठिकाणी उभे. ज्ञानोबाराय म्हणतात, एवढी मोठी संधी चालून आलेली होती, पण त्या संधीचं सोनं मात्र त्याला करता आलं नाही. आतापर्यंत जगाच्या मालकाकडे केली होती मागणी श्रीमंतीची, भगवंताने पूर्ण करायचं ठरवलं होतं, पण दुर्दैवी आहे, निदैवी आहे, निदैवी अशा प्रकारचा तो आहे. कैसे प्राप्तीची वेळे निदैवा आंधळ्याचे डोळे, असती आपुले डोळे आपण झाकी. विश्वमाऊली ज्ञानोबाराय सांगतात, संधी चालून आली पण ती मात्र त्याच्या जीवनामध्ये प्राप्त त्या संधीचं सोनं मात्र करता आलं नाही. माणसाला वेळीच आंधळ्याचं डोहाळ लागतं. मातांनो, भयानक असा कलिकला आणि कलिकलहाच्या गडद अंधकारामध्ये आणि आपल्याला जर आत्मकल्याणाच्या वाटेवरती जायचं असेल तर एकमेव साधना कलिकलहामध्ये सांगितलेली आहे, ती म्हणजे भगवंताच्या नामाची साधना आहे, रामकथेची साधना आहे, कृष्ण कथेची साधना आहे.
म्हणून आपण काही करा, संसारावरती प्रेम करता आपण, पण संसारावरती किती, आपल्या जीवनामध्ये सगळ्यात मोठं जर काही कुठली हानी असेल तर भगवंताच्या नामाचा विसर पडणं ही सगळ्यात मोठी हानी आहे. भागवत शास्त्र सांगते, संपदो नैव संपदः विपदो नैव विपदः स्मृतिर्विष्णो संपद्नारायण स्मृती. मातांनो, समुद्रामध्ये सुनामी लाटा आल्या, रामेश्वरम सारखी गाव समुद्राने गिळून टाकलं. भूकंप झाला, मंगरूळ किल्लारी सारखी गावं त्या भूकंपाने गिळून टाकली. कोरोना आला, कोरोनाने अनेक लोक गिळून टाकली. एवढं असून हानी नाही बरं का. कोरोनाने अनेक लोक गिळून टाकली, ती सगळ्यात मोठी हानी नाही. समुद्राने गावाची गावं गिळून टाकले सुनामी लाटामध्ये, ती सगळ्यात मोठी हानी नाही. माळीण सारखं गाव डोंगराच्या खाली दडपून त्या ठिकाणी मरून गेलं, ती सगळ्यात मोठी हानी नाही. मग सगळ्यात मोठी हानी कोणती आहे? तर सगळ्यात मोठी हानी विपद विस्मृतीर विष्णू. भगवान परमात्म्याच्या नामाचं विस्मरण ही सगळ्यात मोठी हानी आहे मातांनो, सगळ्यात मोठी हानी आहे.
विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी, तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी.
विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी.
पचतील खाणी
चौऱ्याऐंशीचा पचतील खाणी चौऱ्याऐंशीचा.
पचतील खाणी पचतील खाणी
पचतील खाणी 84च्या, पचतील खाणी 84च्या, विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी.
विसरली तया थोर झाली हानी,
विसरली तया थोर झाली हानी.
विसरली तया थोर झाली हानी.
मातांनो, भगवान परमात्म्याच्या नामाचं विस्मरण ही सगळ्यात मोठी हानी आहे. देवाच्या नावाचं विस्मरण झालं झालं की आपल्याला नक्कीच आपल्याला जन्म मरणाचे फेरे पुन्हा पुन्हा घ्यावे लागतील. आणि म्हणून ही मृत्यू लोकाची यात्रा आहे. ही यात्रा एक दिवस आपल्याला यात्रा बदलून दुसऱ्या यात्रेमध्ये पदार्पण करावं लागणार आहे. ही यात्रा आहे. मृत्यूलोक प्राप्त झाला आपल्याला म्हणजे आपण या मृत्यूलोकाच्या यात्रेमध्ये आलो आहोत. एक दिवस आपल्याला ही यात्रा सोडावी लागणार आहे. किसी ने कहा है, कोई साधु बोल रहा है, हम एक मुसाफिर की तरह यहाँ आए हैं. एक मुसाफिर, मुसाफिर किसे कहते हैं? तो मुसाफिर कहते हैं यात्री को. मुसाफिर माने यात्री. आपण सगळे यात्री आहोत आणि या मृत्यू लोकामध्ये आपण या संसार रूपी सागरामध्ये या ठिकाणी या यात्रेमध्ये आलो आहोत. एक दिवस आपल्याला ही यात्रा सोडावी लागणार आहे, परंतु सुजाण वृत्तीने आपल्याला ही यात्रा सोडली पाहिजे. परंतु आम्ही या कलिकलहाच्या गडद अंधकारामध्ये अज्ञानाच्या झोपेमध्ये गाढ झोपलेली माणसं होत आम्ही.
कुठे? अज्ञानाच्या झोपेमध्ये. बरं का? म्हणून एखादा बुद्ध पुरुष, एखादा महापुरुष आपल्या जीवनामध्ये भेटला पाहिजे आणि त्या महापुरुषांच्या सानिध्यामध्ये आपलं काही काळ जीवन त्या ठिकाणी गेलं पाहिजे. खरोखर आपल्याला झोप लागली अज्ञानाने, अज्ञानाची झोप लागलेली आहे. चिंतन सांगत गेल्यानंतर चिंतनच करायला आपल्याला 4 तास वेळ पुरायची नाही बरं का. एका माणसाला खूप तहान लागली, खूपच तहान लागली त्याला, पाणी प्यायचंय, दुपारची वेळ आहे, रखरखत ऊन आहे. अण्णा शेतामध्ये मधून तो चालतोय, दुसऱ्या गावाला प्रवास चालू आहे. तहान तर लागले, पाणी तर कुठे भेटत नाही. पण एक शेतकरी असाच तो नांगूर सोडलेला होता, दुपारची वेळ होती आणि त्याने भोजन करून बसला होता. तहानेने व्याकुळ झालेला माणूस आहे, पण तहानेने व्याकुळ झालेला माणूस त्याच्याकडे गेला, दादा तहान लागले हो, पाणी मिळेल का? त्याने सांगितलं, हे बघा बाबा, आत्ताच मी जेवण केलं होतं, तेवढं पाणी सगळं काही मी पिऊन टाकलेलं आहे आणि तुम्हाला तहान लागले ना, जा तिकडच्या पलीकडच्या बांधाच्या तिथे एक विहीर आहे, पाण्याने डबडब भरलेली आहे आणि तुम्ही तिथे जा, तुमची तहान भागेल. गेला तो माणूस तिथे, गेला तर काय त्याला पाणी दिसत नाही. तो म्हणाला, अरे म्हणे त्या माणसाने तर आपल्याला विहिरीमध्ये पाणी भरलेलं आहे असं सांगितलं, पण इथे पाणी दिसत नाही. पाणी होतं त्या विहिरीमध्ये, पण त्याला त्या पाण्याचं ज्ञान झालेलं ज्ञान नव्हतं. परत आला त्याच्याकडे, काय म्हणे दादा एवढं ऊन आहे, माझा घसा कोरडा पडलाय, तुम्ही विहिरीत पाणी आहे म्हणाला, तिथे तर पाणी नाही. बाबा अरे विहीर पाण्याने गच्च भरलेली आहे रे, तुला कसं काय पाणी दिसलं नाही? चला माझ्या बरोबर. गेला बरोबर. त्याने सांगितलं शेतकऱ्याने, दादा खाली उतरा, 2-3 पायऱ्या, 2-3 पायऱ्या खाली उतरला आणि त्या विहिरीच्या पाण्यावरती आलो होतं शेवाळाचा थाबूड असा आला होता एवढा मोठा. आणि त्याने सांगितलं, हे पाहुणे ते हाताने थोडस शेवाळ बाजूला काढा. शेवाळ बाजूला केल्याबरोबर अतिशय निर्मळ पाणी त्याच्या खाली आहे. बाबा आता तुला तहान लागले ना, तुला पाणी पिऊन घे, किती प्यायचंय तेवढं पाणी पे. माय बाप हो, मातांनो, आपल्या सुद्धा ज्ञानचक्षुवरती अज्ञानरूपी शेवाळ त्या ठिकाणी आलेलं असल्यामुळे आपल्याला त्या जगाच्या मालकाची ओळख अजून होत नाही. ज्ञानचक्षुवरती अज्ञानाचं आवरण आलेलं आहे, ते बाजूला काढावं लागतं आणि ते बाजूला काढून मग आपल्याला त्या ठिकाणी परमार्थामध्ये वाटचाल करावी लागते, भगवंताची नाम साधना करावी लागते. कदाचित आपण जर असं केलं तर नक्की जगाच्या मालकाला आपल्याला भेटता येईल, कारण तो तुम्हाला भेटण्याकरताच आहे बरं का.
हो, आणि म्हणून आपण यात्री आहोत, आपल्याला पुढे जावं लागणार आहे प्रवासामध्ये, पुढे प्रवास करायचा आपल्याला, परंतु पुढे प्रवास करायचा आहे तर आपण एखाद्या महापुरुषांच्या आश्रयाने आपण तो प्रवास पुढचा केला पाहिजे. नाहीतर काय महाराज, केवढी अज्ञानाची झोप लागलेली आहे. म्हणून कोई कहता है साधू, उठ जाग मुसाफिर, उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रैन कहा तुम सोवत है. उठ जाग. आवाज कमी. उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रैन कहा तुम सोवत है.
जाग मुसाफिर भोर भई,
जो जागत है सो पावत है, जो सोवत है सो खोवत है.
जागत है जो सोवत है खोवत है.
जो काल करे सो आज कर ले, आज करे सो अब कर ले.
करे सो आज करे, आज करे सो अब कर ले.
चिड़िया जब खेत को, चिड़िया जब खेत को चुग जाए, फिर भी पछतावे क्या होवत है. उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रैन कहा तुम सोवत है.
जाग मुसाफिर सोवत है,
उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रैन कहा तुम सोवत है. जो सोवत है सो खोवत है, जो जागत है सो पावत है.
जो काल करे सो आज कर ले, आज करे सो अब कर ले. चिड़िया जब खेत को चुग जाए, फिर पछतावे क्या होवत है. किसी साधु ने बहुत अच्छा गाया है. उठो हे मुसाफिर, हे यात्री, उठो, जागो, भोर भई, सुबह हो गई, उठो, आगे जाना है आपको. शहाणा असेल तर उठल, सुजान असला तर उठल, ज्ञानी जाणकार असला तर उठल, परंतु परिपूर्ण अज्ञानाने झोप लागलेली असली त्याला, अज्ञानाच्या झोपेत गाढ झोपलेला असेल तर तो कसा काय उठेल मातांनो? म्हणून वेळ निघून गेल्यानंतर काही उपयोग होणार नाही. बैल मेला आणि झोपा केला. बरेच माणसं वेळ निघून गेल्यानंतरच मग मंदिर दिसतं. पण जोपर्यंत इंद्रिय सर्व सर्व चांगले आहेत, कार्यक्षम आहेत, पाय हात पाय चांगले आहेत, तोपर्यंत माणसं काही देवाकडे मंदिराकडे वळत नाहीत. पण वेळ निघून गेल्यानंतर मग घरातून टोले देऊन मारून वाट लावलो ना, मग मंदिराची वाट दिसते, मग तेरची वारी दिसते, मग आळंदी पंढरपूरची वारी दिसते. आणि मग आमच्या जवळ म्हणतात, महाराज काय सांगावं तुम्हाला, आता तू सगळं सांगून टाक आम्हाला काय काय सांगायचे ते. <laughs> काय सांगावं महाराज, वरानं टोले दिले महाराज, एवढं कमवलं महाराज, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र केली महाराज, लोकांच्या बाराशी खाल्ल्या महाराज, लातूरला महाराज 4-5 गुंठे जागा गेली घेतली, एक जागा बांधली महाराज, कोट्यावधी रुपयाचा सगळा व्यवहार खेळ केला महाराज, पण काय करावं एवढं करून बी पोराने टोले दिले महाराज, टोले दिले पोराने की आम्हाला मंदिर दिसतं, आळंदी दिसते, वारी दिसते, सगळं दिसतं. अरे लवकरच जागा हो ना, कशासाठी अज्ञानाच्या झोप्यामध्ये झोपला, जागा हो. बरं का ऋषीनाथ बाबा, माणसाने झोपावं कुठं? आज रामलला येणार आहेत म्हणून ही तयारी चाललेली आहे. आपल्या गावामध्ये एवढ्याच माता आहेत का? का अजून आहेत?
अहो, मंडपामध्ये जागा पुरली नाही पाहिजे. किती मोठा अट्टहास आहे कथेचा, केवढ किती सुंदर कथा आहे, गोड कथा आहे. पण चला, कथा सुद्धा ऐकण्याकरता आपल्या जन्मात पूर्व पुण्य उदयाला आली पाहिजे. भाग्यानेच कथा श्रवण करता येत असते, असं कोणालाही कथा श्रवण कशी?